चुंचाळे परिसरातील स्वामी संकुल या रहिवासी भागामध्ये दहा सप्टेंबरला पाच ते सहाच्या दरम्यान दोन बिबट्या मुक्त संचार करत असताना कॅमेऱ्यात कैद झाले. परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्यानं वन विभागानं लवकरात लवकर पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. चुंचाळे परिसरात म्हाडा कॉलनीत रेगलिया बिल्डिंग या परिसरामधील स्वामी संकुल या पाठीमागे तिरड शेत परिसरातील नागरे या ठिकाणी दोन बिबट आढळल्यानं स्वामी संकुल रेगलिया या परिसरामध्ये नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत नागरिकांनी वन विभागाला माहिती दिली असून वन विभागाच्या टीमने या परिसरात येऊन बिबट्यांचा शोध घेतला. या दरम्यान परिसरात बिबट्यांचा वावर होत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं असून यापूर्वीही या परिसरात बिबट्यांचा वावर होत असल्याचं निदर्शनास आल्याची माहिती या ठिकाणाहून कळते आहे. वन विभागानं तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
हा जो परिसर आहे, बाजूला पांजरपोळ आहे, बाजूला तिरड शेतचे ग्रामीण भाग आहे. हे जे सगळा भाग आहे हा निसर्गाचाच आहे, त्यांच्यासाठीच आहे. परंतु याच्या मागं जे मोकाट कुत्रे महानगरपालिका पकडून नेती, हे कुठल्या तरी वरच्या परिसरात सोडती आणि त्या भक्ष्याच्या दृष्टीने त्यांना खाण्यासाठी काही मिळेल या दृष्टीने हे जे ज जंगली प्राणी हे सगळे या रहिवासी परिसराकडे कूच करताना आढळत आहे. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे की या ठिकाणी हा सगळा रहिवासी परिसर आहे आणि हजारो या ठिकाणी लोक वास्तव्यास आहे. तर लहान मुले खेळत असता भरपूर सगळेच लोक शक्यतो कामगार वर्ग दिवसभर कामावर असतो, काही सेकंड करून येत असता, तर यापासून स मनुष्य प्राण्यांसाठी एक धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. वन विभागाने त्वरित त्याकडे लक्ष देऊन पिंजरा लावावा किंवा त्याच्यावरती काही अजून काही उपाययोजना असतील त्यांच्याकडं तर त्या त्वरित करावा, जेणेकरून कुठलीही मानवास त्यापासून हानी पोहोचणार नाही याची वन विभागाने काळजी घ्यावी.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.